आमच्या सोबत बसमध्ये एवढा मोठा इन्सिडंट झाला. रड.
मला व्हिडिओ.
आम्ही एवढे टेन्शन मध्ये ना डायरेक्ट.
ताई इकडे बघा.
हाय हॅलो नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय? तर आम्ही सगळे जातो आहोत खामगावला. तर मला माझ्या मम्मीने बोलायला सांगितलं. आता ह्या लोकांना कोण सांगेन की आम्ही कोण आहे. आम्ही स्कार्फ उघडले, म्हटलं हे ओळखतील की आम्ही रील स्टार आहे, पण कोणीच बोललं नाही. बस आमच्या चेहऱ्यावरचा आनंद इतकाच होता, कारण त्यानंतर आमच्यासोबत जे घडलं ते खूप भयंकर होतं. मला बसमध्ये उलट्या होतात म्हणून मी झोपली आणि तेवढ्या वेळात मलकापूरमध्ये आमची एक बॅग चोरीला गेली, जी आम्ही ही वरती ठेवली होती. आणि तेव्हापासून आमच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले. आमच्यासोबत झालेला प्रसंग आम्ही सगळ्यांना कळवला आणि खामगावला आम्ही यायच्या आधी संतोषदादा पोहोचले, ज्यांच्या घरी आम्ही जाणार होते आणि जे की आहे पत्रकार. खामगावच्या बस स्टँडवर आम्ही त्या बसची वाट पाहत होती ज्या बसमध्ये तो माणूस होता ज्याच्याजवळ माझी बॅग होती. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की त्या माणसाजवळ माझी बॅग आहे हे आम्हाला कसं कळालं. तर त्यात माझा सामान तर होताच, पण गाडीमध्ये चढण्याच्या आधी श्रद्धाने तिचा मोबाईल माझ्या बॅगेत ठेवला होता. आम्ही त्या मोबाईलवर कंटिन्यू कॉल करत होते. त्यांनी आधी कॉल नाही रिसीव्ह केले आणि मग नंतर कॉल रिसीव्ह करून आम्हाला सांगितलं. आणि हे होते ते काका जे चुकून माझी बॅग घेऊन गेले होते. त्यांनी ती चोरली नव्हती आणि त्यांची बॅग सोडून दिली होती. मग माझी बॅग मी माझ्या ताब्यात घेतली आणि त्यांची त्यांच्या ताब्यात दिली. ते बरेच घाबरलेले होते. त्यांना असं वाटलं की आम्ही त्यांना रागवू, बोलू, पण त्यांनी हे जाणून बुजून नव्हतं केलेलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ही बॅग यासाठी परत केली कारण ते शेगावच्या मंदिरात सेवेकरी होते, म्हणजे त्यांच्यात तो प्रामाणिकपणा दिसून आला.
हा, नाही म्हटलं बाबा नाही, बॅग वरती होती, मग त्याच्यावर फोन तो उचलला नाही बुवा. मी इथे उतरला. तुम्ही पाहून घ्या ताई, हे बॅग हा. मी त्या बॅग वरती होती, मग मी खाली उतरली, म्हटलं फोन कोणाचा वाजतोय, मग त्या हा तुमचा फोन उचलला मी.
भेटली भेटली ना सगळं आहे ना बाबा?
हा सर, आहे ना? हा.
ताई इकडे बघा.
अरे काय गौरी, पा मावशी किती स्ट्रगल केला म्हटलं जेवणार नाही. मी इतका स्ट्रगल केला इथं यायला.
पहिलेच मळमळ होत होता ताईला आणि बॅग चोरी होऊन गेली त्यात.
तुम्हाला माहिती का काय झालं? सांगितलं का संतोष दादांनी?
सांगितलं मला मग. कल्याण.
कल्याण उषा मावशी डायरेक्ट देवाच्या घरी. आम्ही असे विचार करतो मस्त एकदम खुश म्हटलं आपण तिघी जणी मस्त बिंदास.
आम्ही
मला मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाहुणे येतो बटे उठून गेले, येतो बटे अगं बया.
गौरी म्हणा भावाचे भांडे पण घास.
बॅग तर सापडली, पण तो प्रसंग बराच वेळ आमच्या डोक्यातनं निघालाच नाही. मग आम्ही मस्तपैकी जेवण केलं, भांडे वगैरे घासले आणि रेडी होऊन निघालो देवांचं दर्शन घ्यायला. आणि आज आपल्या व्हिडिओ शूट करण्यात सगळ्यात मोठा हात आहे ह्या पोरगीचा, श्रद्धाचा. तर तो रस्ता जरा वेगळा आणि मोठा होता, पण आम्हाला लवकर जायचंय म्हणून आम्ही शॉर्टकट मधनं गल्ली बोळांमधनं चाललोय.
अंधाराला ना.
अंधार. हा घे, चालू कर. तर आता आम्ही ह्या एरियात पोहोचलोय खामगावच्या मोठी देवी चौक इथं, आणि ही बॅक साईड आहे जिथं देवी बसली आहे. तर आता पुढे जाऊन आपण फ्रंट साईडला जाणार आहे आणि देवीचं दर्शन घेणार आहे. आमच्या सोबत बसमध्ये एवढा मोठा इन्सिडंट झाला तरी सुद्धा आम्ही चप्पल देवाच्या भरवशे या टपरीच्या खाली ठेवली आहे.
कोणाला सांगा नको.
रड, हा, अजून रड, अजून बस. आता लोक असताय तुला. आणि फायनली आलंय मोठी देवी चौक. तर इथं लाइटिंग वगैरे लावलेली आहे आणि बरेच लोक तिथं जात आहे ना, आपण पण जाणार आहोत.
तर हे ते ठिकाण आहे जिथं बसले आहे मोठी देवी इकडे आणि इथं भरपूर गर्दी आहे आणि आता वाजले रात्रीचे पावणे बारा. आणि हा आपण प्रसाद घेतला आहे आणि विळ्याचा प्रसाद पण खाल्ला आणि अजून भरपूर गर्दी आहे. आमची चप्पल तिकडे दूर होती तर किरण ताई ती चप्पल घ्यायला गेली आहे.
एकदा तरी तुझ्या दरबारी येईला, माझा दुकडा हाई तुला मी सांगीला.
हीच आहे सेलिब्रिटी किरण मराठे यांची मुलगी, जी रोडवर बसून मातीसोबत खेळते. तर अशा प्रकारे आपण खामगावमध्ये येऊन खामगावच्या सगळ्या देवांचं दर्शन घेतलंय आणि सोबतच मोठी देवी यांचं पण दर्शन घेतलंय. आणि आमचे झालेले हाल तुम्हाला पाहून कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Will meet in the next video. Bye.